अखिल भारतीय शिवराज्याभिषेक महोत्सव समिती दुर्गराज रायगडच्या वतीनं युवराज संभाजीराजे छत्रपती यांच्या आणि इतर सर्व मान्यवरांच्या मार्गदर्शनाखाली हा सोहळा दरवर्षी रायगड येथे साजरा होत असतो आणि यावर्षी 350 वर्ष या महोत्सवाला आपल्या जो 6 जूनला राजांचा अभिषेक झाला होता त्याला पूर्ण होत आहेत. त्या अनुषंगाने एक आगळं वेगळं या अभिषेक सोहळ्याला या वर्षीच्या कार्यक्रमाला महत्त्व आहे. सगळी तयारी तिथं पूर्ण झालेली आहे. बाकी बीड जिल्ह्यातलेही आपले सहकारी ते सगळे तयारी करत आहेत. तिथंही पूर्ण राज्यातनं देशातनं लोक तयारी करत आहेत. सगळी तयारी सालाबादाप्रमाणे झालेली आहे. आदल्या दिवशी एक कार्यक्रम असतात, राजे स्वतः पायी त्या कार्यक्रमाला जात असतात आणि दुसऱ्या दिवशी मुख्य कार्यक्रम जो राजसदरेव असतो तिथं महाराजांचा राज्याभिषेक संभाजीराजेंच्या हस्ते केलेला असतो. सगळी तयारी झालेली आहे आणि आपल्या माध्यमातून बीड जिल्ह्यातल्या आणि महाराष्ट्रातल्या तमाम शिवभक्तांना मी विनंती करतोय की आपण 6 तारखेला किल्ले रायगडावर जावं आणि त्याचबरोबर 4 तारखेला मनोजदादा जरांगे पाटील यांचं उपोषण आंतरवली सुरू आहे, त्याही उपोषणाला पाठिंबा देण्यासाठी 4 तारखेला आपण सगळ्यांनी तिथं उपस्थित राहावं ही आपल्या माध्यमातून मी सर्वांना विनंती करतो.
रायगडावर येणाऱ्या
रायगडावर दरवर्षीप्रमाणे शिवभक्तांना कुठल्याही प्रकारची इजा होऊ नये, कारण की नैसर्गिक वातावरण काय बदलेल सांगता येत नसतं. त्या दृष्टीनं 10 दिवसापासूनच त्या ठिकाणचे दगडं असतील ते काढण्याचा प्रयत्न केला जातोय. आणि त्याचबरोबर येताना जाताना पाण्याची व्यवस्था, नाश्त्याची व्यवस्था, जेवणाची व्यवस्था, तिथे आंघोळीची व्यवस्था, राहण्याची व्यवस्था, अशा प्रकारचं पार्किंगची व्यवस्था, अशा सगळ्या प्रकारची व्यवस्था समितीने केलेली आहे. या ठिकाणं युवराज छत्रपती संभाजीराजे, त्यांचे चिरंजीव युवराज शहाजीराजे आणि स्वतः संयोगिताराजे छत्रपती हे स्वतः उपस्थित राहून हा 350वा सोहळा करणार आहे. फक्त ह्या वर्षी फक्त एका दिवसापुरता राज्याभिषेक सोहळा होणार नाही आहे, तर वर्षभर या सोहळ्याच्या निमित्तानं कार्यक्रम घेण्यात येणार आहे, कारण की हा 350वा राज्याभिषेक सोहळा असतो.
नाना एखाद्या
नाही, त्या बाबतीत दादांनाच तुम्ही विचारलेलं बरं राहील. परंतु 4 तारखेला ते उपोषण बसतायत आणि ते उपोषणाचा त्यांचा अधिकार आहे, त्यामुळे त्याच्यावर मला अधिक बोलता येणार नाही. परंतु उपोषण 4 तारखेला सुरू होणार आहे आणि त्याही कार्यक्रमाला आपण आपल्या माध्यमातून मी समाज बांधवाला आवाहन करतोय की तिथं सगळ्यांनी यावं आणि 6 जूनच्या कार्यक्रमाला मोठ्या संख्येनं 350वा ऐतिहासिक राज्याभिषेक सोहळा यावर्षी साजरा होतोय, त्याही कार्यक्रमाला समाज बांधवांनी आणि 18 पगड जातीतील तमाम शिवभक्तांनी तिथं उपस्थित राहावं ही आपल्या माध्यमातून विनंती करतो.